पाहूया कोणाचा अंत जवळ आहे.
काही हरकत नाही. सिद्ध कर.
सिद्ध कर.
पाठीवर हात ठेवून उलटा करतोय.
शंकर
पार्वती, तुझी काठी तुला हातातच पाहिजे ती.
पार्वतीचा.
काठीत
माते!
काठीत पुढे द्यायची ती.
नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Parshuram, कोकण प्रेमी Dinesh या मराठी यूट्यूब चॅनलला परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून रत्नागिरी देवरुख परशुरामवाडीमधून पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे दिवाळी सरत आले आणि नवानाच्या रिहर्सल चालू झाल्या आहेत. तर असंच एक मंडळ आहे आमचं, म्हणजे आमचंच, ज्या मंडळात मी लहानाचा मोठा झालो ते मंडळ म्हणजे देवरुख आई सोलजाई मंडळ देवरुख परशुरामवाडी. तर त्यांची रिहर्सल चालू 2-3 दिवस चालू आहे. तर मला जायला नाही भेटलं, तर आज आपण जाऊया आणि काय काय नवीन दाखवणार आहेत, काय काय नवीन घेऊन येणार आहेत आपल्यासाठी रसिक प्रेक्षकांसाठी ते आपण जरा बघूया, माहिती घेऊया थोडीशी. तर तुम्ही थंबनेल बघून समजलं असाल ते नक्की व्हिडिओ कोणते आहेत. आपण व्हिडिओला बनून राहा, आवडते नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपला जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्या फोनवरती येईल. तर हा आहे अंश, ते येतो अंश रिहर्सलला.
कुठे
तर त्याला रिहर्सलला यायचं आहे, पण त्याला झोप पण आले, तिकडे जाऊन झोपेल तो, म्हणून त्याला नेणार नाही. तर घरी त्याला झोपायला लावतो आणि मग निघून जातो. तर व्हिडिओला बनवून जा, चला.
गृहात असता आतमध्ये कुणालाही सोडू नको, हे मात्र त्यांना निक्षून सांगा.
माते, महादेवांनाही प्रतिबंध आहे का?
हो, अगदी महादेवांनाही प्रतिबंध आहे.
आज्ञा माते.
वत्सा, तू माझ्या देहाच्या उत्पत्तीपासून झाल्याने तू मला सर्वाधिक प्रिय आहेस.
माते, मी तुझाच आहे आणि फक्त तुझाच राहील.
नाक्यातनं जायचं बाहेर.
सावधान, पुढे चालून याल तर परिणामाला सामोरं जावे लागेल.
बालका, प्रत्यक्ष शंकर महादेवांच्या त्यांच्याच कैलासावर प्रतिबंध करण्याचा मूर्खपणा करणारा कोण आहेस तू?
थांबा महादेव.
या बालकास आम्ही आपल्या मार्गातून दूर करतो.
आता सांगत
तर मित्रांनो, ह्याला ओळखत असाल तुम्ही, याचं पण एक यूट्यूब चॅनल आहे. तर नाव सांग यूट्यूब चॅनलचं. कोकणी सुहेल. तर मित्र आहे आपला, यूट्यूबवरच आहे. आणि ह्या आमच्या मंडळात कधीपासून असतो आपल्या मंडळात?
तिसरं वर्ष.
3 वर्ष झाले आपल्या मंडळात असतो. नमनासोबत पण असतो, नाचसोबत पण असतो. आणि खरंच याचा आभार मानले पाहिजे. एवढ्या रिहर्सलला वगैरे पण तो इथे राहतो, डायरेक्शन करतो. इकडे रिहर्सल चालू आहे पण इथून डायरेक्शन करतो. धन्यवाद तुझं सुहेल. आणि असंच दरवर्षी आमच्या मंडळासोबत राहा, बरोबर?
तू पण येत राहा, म्हणजे आम्हाला पण बरं वाटेल.
आम्हाला यायला नाही भेटत रे बाबा, आम्ही मुंबईकर बाबा, तुमच्यासारखं थोडी आहे.
मग काय झालं?
बाकी काय मजेत ना?
बाकी एकदम चाललंय निवांत.
आता आपण रिहर्सल बघूया, बरोबर? तर मित्रांनो, आपली फायनल आजची रिहर्सल पार पडले आणि आपल्यासोबत आपले मंडळाचे प्रकाश प्रजा म्हणजे आपला भाऊ आणि दुसरा आपला निलेश गजबार, आपली फेमस मावशी तर आपली आजची रिहर्सल ऐकून घ्या. तर भावा काय सांगशील आजच्या रिहर्सलबद्दल आणि आपला पहिला शो कुठे लागला आणि आतापर्यंत सुपारी किती आल्या ते सांग जरा.
नमस्कार मंडळी, आम्ही श्री सोलजाई नमन मंडळ देवरुख परशुरामवाडी या मंडळाचे सर्व कार्यकर्ते. आम्ही यंदा 6व्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण होऊन आमचा पहिला प्रयोग राजापूर चौकी येथे 24 तारखेला होणार आहे. तर यावर्षी आणि आपण पण सर्वांनी या बघायला आणि
आपण पण सर्वांनी
15 तारखेला, 24 तारखेला होणार.
ओके, पहिली सुपारी शुभारंभ प्रयोग 15 तारखेला आहे आणि त्याच्यानंतर सुपारी आपल्या चालू होतात, बरोबर ना?
हो, चालू होणार आहे.
मग आतापर्यंत आपल्या किती सुपाऱ्या बुक झाल्यात स्टार्टिंगच्या?
आतापर्यंत 4 झाल्या आहेत.
ओके, तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य आहे की गेल्या वर्षी आदल्या वर्षी सॉरी आपल्या किती झाले होते? 54 झाल्या होत्या ना?
54 झाल्या होत्या.
आणि गेल्या वर्षी ओके, म्हणजे आपल्या बऱ्यापैकी आपली पोरं सुपाऱ्या मारतात, मेहनत करतात.
40 झाल्या होत्या.
त्यामुळे यावर्षी पण आम्ही जोरदार तयारी केली आहे मित्रांनो. मी पण याच मंडळाचा आहे आणि हे मंडळ पण माझंच आहे. तर ह्या हिशोबाने म्हटलं बघूया की आज रिहर्सलची व्हिडिओ करूया. आणि हा आपला आहे ढोलकीपट्टू Dinesh Parshuram गाजलेला असा ढोलकीपट्टू आहे.
Dinesh Parshuram.
पुढे रे काय सांगशील आजची रिहर्सल कशी झाली? तुझा हात बघताना आला, जास्त वाजवलंच नाही का बरं? वाजवलंच नाही सांग.
काय सांगू आता?
सगळ्यांचे
बरं बोल ना, 15 तारखेला या म्हणा कसा हात चालते.
15 तारखेला या सर्वांनी.
ओके, 15 तारखेला बघूया आपण, जर आपल्याला सुट्टी मिळाली तर नक्की येऊया शूटला.
बस. हा, नको
तर आपली फेमस मावशी
नको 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 नको, मला नाही बोलता येत.
मयादा
नको.
महेश परशुराम, तो कॅमेऱ्यात येत नाही, तर बघूया.
महेश गजबर.
मला काय सांगशील यावर्षी? या वर्षीचा थोडं तरी बोल ना, या वर्षीची तयारी कशी चालली आहे तुझी?
छान छानच आहे, तयारी सगळी झालेली आहे. आता आम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघतोय
ओके, मग 15 तारखेला यायचं.
ठीक आहे, पहिला कार्यक्रम कधी आहे?
आपल्या पहिला कार्यक्रम कधी येतोय, मायबाप रसिकजन कधी भेटतायत.
ओके ओके, धन्यवाद. आणि हा आपला सुहेल फामे मित्र, आपण मगाशी मुलाखत घेतली आपण मित्रांनो युट्यूबर आहे. तर काय तसं तुझ्या युट्यूबचं कसं काय आता चालू करतोयस की नाही?
चालू आहे, चालू आहे, आहे चालू आहे, हळूहळू चालू आहे.
चालू आहे मित्रांनो, पण खूप मागं राहिला आहे हा. तर त्याला एक विनंती करेन की गावी असतो, छोटाफार व्हिडिओ टाकत जा, बरोबर?
टाकूया टाकूया.
हां चालेल. मग आता खूप वाजलेत, 12 वाजलेत मित्रांनो, यांना पण घरी जायचं आहे. तर सगळ्यांना आपल्या कोकण प्रेमी दिनेश या चॅनलकडून शुभेच्छा आणि असंच दरवर्षी काम करत राहा. असंच आपलं नमन साता समुद्र गेलं पाहिजे. मुंबईत तर आपलं गाजतच आहे, गाजेलच. आज ना उद्या नक्कीच आपण शो लावूया मुंबईमध्ये. तर रत्नागिरीमध्ये तर चांगलं नाव आहे बऱ्यापैकी, बरोबर ना?
हो, नक्कीच आपण प्रयत्न करूया. होय होय,
तर चला, ही व्हिडिओ मित्रांनो नक्कीच इथे स्टॉप करूया. आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला धन्यवाद, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ.
बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.